नमस्कार मंडळी, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक नाश्त्याची रेसिपी घेऊन. तर मंडळी, आज आपण शिळ्या चपातीपासून एक नवीन भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी बघू शकता मी सकाळच्या शिल्लक राहिलेल्या दोन शिळ्या चपात्या म्हणू शकता इथं घेतलेल्या आहेत. आता या शिळ्या चपातीपासून आज नाश्ता बनवतोय. यासाठी चपाती मी इथं पोळपाटावरती घेतलेली आहे. एक चपाती पोळपाटावरती घेतली, त्यानंतर चपातीची अर्धी बाजू यावरती फोल्ड करून घेतलेली आहे. अशी घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर एखाद्या चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने चपातीचे लांब असे बघा इथं आपण भाग करून घेणार आहोत किंवा तुकडे करून घेणार आहोत. बघा लांब सडक असे पातळ पातळ अगदी होता होईल तेवढे लांब सडक आणि पातळ असे बघा हे चपातीचे मी इथं तुकडे करून घेतलेले आहे. याच पद्धतीने आपली अजून एक जी चपाती शिल्लक आहे त्या चपातीचे देखील मी असेच प्रकारे इथं लांब सडक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण ह्या नाश्त्याला फोडणी देऊया. त्याआधी मी इथं बघू शकता एका ताटामध्ये इथं घेतलेलं आहे ते म्हणजे लांब चिरून घेतलेले गाजर, त्यानंतर कोबी, त्यानंतर बीट देखील लांब चिरून घेतलेला आहे, कांदा तो देखील लांब सडक मी चिरून घेतलेला आहे, शिमला मिरची आणि रोजच्या वापरातील मिरची त्याही देखील मी इथे बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चला तर या नाश्त्याच्या फोडणीची तयारी करूया. त्यासाठी म्हणाल गॅसवरती मी इथं फक्त एक ते दीड चमचा तेल कढईमध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया आपण जिरे आणि त्यानंतर यामध्ये टाकूया कढीपत्त्याची पानं. त्यानंतर यामध्ये पुन्हा टाकूया मोहरी. आता जिरे, मोहरी, कढीपत्ता छान असे या तेलामध्ये फुलल्यानंतर यामध्ये आपण टाकूया जो आपण कांदा चिरून घेतलेला आहे तो कांदा या तेलामध्ये आपण परतून घेणार आहोत एक ते दोन मिनटं. कांद्याचा थोडासा रंग बदलल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे गाजर, बीट, त्यानंतर आपला जो कोबी आपण चिरून घेतलेला आहे, त्यानंतर शिमला मिरची, बारीक चिरून घेतलेली मिरची, ते देखील सर्व साहित्य इथं सोबत असं आपण याच्यामध्ये परतून घेणार आहोत, टाकून घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण एक ते दोन मिनटं छान असं परतून घेणार आहोत. पण हे सर्व साहित्य परतलं जावं यासाठी याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे, जेणेकरून हे लवकर परतले जाईल. आता यामध्ये एक ते दोन मिनटं पुन्हा एकदा छान असं आपण हे परतून घेणार आहोत आणि याला एक वाफ काढून घेणार आहोत. वाफ काढून घेण्यासाठी फक्त झाकण ठेवायचं आहे एक दोन ते तीन मिनटं मंद आचेवरती. आता झाकण ठेवलेलं आहे. दोन मिनिटांनंतर पुन्हा एकदा आपण ह्यावरील झाकण काढून घेऊया. बघू शकता आपला जो कोबी, गाजर, बीट आपण ह्याच्यामध्ये जे वापरलेलं आहे त्याला छान अशी वाफ देखील इथे बसलेली आहे. आता यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत ती म्हणजे अगदी पाव चमचा मी इथं हळद पावडर घेतलेले आहे, ते देखील याच्यामध्ये परतून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे जे आपण चपातीचे अगदी बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत, आता ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. जेवढे आपले चपातीचे तुकडे आहेत तेवढे आपण याच्यामध्ये टाकू शकता. हा दोन चपातीचा बघू शकता नाश्ता आहे, तर हा अगदी चार जणांना पुरेल इतपत हा नाश्ता तयार होतो. तर शिळ्या चपातीचा असा नाश्ता तुम्ही एकदा नक्की बनवा. आता दोन ते तीन मिनटं छान असं आपण हे परतून घेणार आहोत. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा ते मध्यम आचेवरती आणि हे चपातीचे तुकडे यामध्ये छान असे हे परतून घेणार आहोत. तर इथं बघू शकता चपातीचे जे आपण तुकडे केले होते अगदी छान असे पातळ लांबसडक तुकडे केले, त्यामुळे यामध्ये अगदी सहज ते परतले जात आहेत. आता यानंतर यामध्ये पुन्हा एकदा आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. याआधी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं होतं, तुम्हाला माहीतच असेल. पुन्हा एकदा आपण एक ते दोन मिनटं छान असे हे परतून घेऊया. आता ह्यानंतर याच्यामध्ये जर तुम्हाला आवडीप्रमाणे सॉस वापर आवडत असतील ना, तर तुम्ही टोमॅटो सॉस किंवा सोया सॉस हे देखील अगदी नूडल्सप्रमाणे नूडल्समध्ये ज्या प्रकारे सॉस वापरले जातात ते सॉस देखील तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये वापरू शकतात. पण आपण शिळ्या चपातीचा एक पौष्टिक पौष्टिक असा नाश्ता बनवतोय, तर यासाठी सॉस न वापरताच या पद्धतीने देखील तुम्ही असे हे चपातीचे नूडल्स किंवा हा नाश्ता बनवू शकता. तर बघू शकता अगदी दिसायला जेवढा सुंदर खायलाही तेवढाच अप्रतिम असा अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारा आपला हा चपातीचा नाश्ता इथे तयार आहे. तर मंडळी, शिळ्या चपातीचा अगदी चवीला भन्नाट लागणारा हा नाश्ता तुम्हाला जर आवडला असेल तर हा नाश्त्याची रेसिपी तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण पुन्हा भेटूया एखाद्या छानशा नवीन रेसिपीमध्ये.